आवश्यक आहे ती एक चर्चा होईल. आणि एकूणच आता झाला हा डिसेंबर अर्धा संपला, जानेवारी म्हणजे आपलं आता निवडणुकीचं वर्ष सुरू होईल. पुढच्या वर्षीच्या एप्रिल मे मध्ये निवडणुका या वेळापत्रकानुसार होतील, तर त्याच्या तयारीला आता सगळ्यांनी लागा लागण्याची गरज आहे. आणि बाकीच्यांच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू, त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील ती आम्ही मांडू. बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील.
पण उद्धवजी, आज आज सामना सांगितलं की सत्तावीस घोडे आहेत परंतु या रथाला सारथी नाहीये, तर चेहरा असणं गरजेचं आहे का चोवीस ला मोदीजींच्या समोर?
आपण दोन दिवस इथेच असणार आहात.
शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
नाही, पण नितीश कुमार
आपण विचार काय की
आपण दोन दिवस
नितीश कुमार यांच्या समर्थनार्थ पोस्टर लागलेले आहेत.
चेहरा चेहरा
आत्ताच नितीश जरुरी आहे असं पाटण्यामध्ये पोस्टर्स लागलेले आहेत.
असू दे ना, त्याच्यामध्ये बघा आम्ही एकत्र जे आलेलो आहेत ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने आता काल सुद्धा खासदारांचं निलंबन झालं, काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे. आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी, आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे, देश हा सर्वोच्च आहे, देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे, कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया म्हणून एकत्र आलेलो आहोत.
पण काल तुम्ही अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली, काँग्रेस आणि
उद्धवजी, या आघाडीमध्ये नवीन मित्रांचं
एक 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 थांबा, नाही
केजरीवाल अजूनही.
उद्धवजी, आपण उद्धवजी उद्धवजी आपण दोन दिवस आहात इथे.
ऐका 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 आपण एक, अरे ऐका रे एक मिनिट, एकाने पहिले तुमच्यामध्ये एक कोणतरी करा.
बघा, कोणीतरी एखादा प्रश्न विचारा, तो संपला. तुमचे जे सारथी आहेत.
केजरीवालांची तुम्ही काल भेट केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत होतं.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
इंडिया
केजरीवाल
मग
आघाडी सोबत आहेत.
आहेत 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 केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत.
महाराष्ट्रातला काँग्रेस समजून घेणार काही?
केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हस्तखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
आज खरं सामनामध्ये अग्रलेख आहे महाराष्ट्रातली, म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आप आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही.
आपण आपण
आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
असं नाहीये.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी,
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता शरद यादव होते. तर ते कोण कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे. एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो. सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात काय सांगू शकता?
तुम्हाला अशी भूमिका मिळाली तर तुम्ही घ्याल का सर?
आहे की तुम्ही म्हणता
तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली
असं
तुम्ही म्हणता येस
शिवसेना
आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही.
येस
सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल. मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
नाही, पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही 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 असं असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचंय, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आता सुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव अवयव विकायला काढले. म्हणजे असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देश देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू.
वंचित बहुजन
सामना म्हणतो की काँग्रेस अहंकारी आहे.
साहेब, वंचित बहुजन आघाडी
एक मिनिट जरा, एक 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 एक
सामना म्हणतोय की काँग्रेस अहंकारी आहे.
वंचित बहुजन आघाडी सर
मिनिट, मैं आता हूं उसके.
मराठी मराठी.
सर वंचित बहुजन आघाडी.
इंडिया आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना घेणं गरजेचं आहे का? जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे असं वाटतं का?
पहिला महत्वाचा मुद्दा, इंडिया आघाडीमध्ये आता सुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद, जर पूर्वीचे मतभेद काय होते, त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढवता येईल. पण आता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं, एकत्रित राहणे महत्वाचं आहे.
वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सोबत
आता पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही म्हटलं की सर्दी झाली स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, पण तुम्ही आम्ही आमच्या पुतण्यावर विश्वास ठेवला, पण भावावर ठेवा नका.
पण अशी मी पण अशी मी स्टाईल कोणाची मारली नाही तर हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही.
नाही, ठीक आहे, पण भावावर विश्वास ठेवलात का?
उद्धव जी, आज दिल्ली में बड़ी बैठक है India alliance.
Sir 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 Vanchit
Vanchit Bahujan
चलो आप यहाँ बोलिए,
Bahujan Aghadi sir, Vanchit Bahujan
दोन दिवस तुम्ही कोणाकोणाच्या भेटी घेणार आहात?
नहीं आप बोलिए.
आघाडीचं
क्या उम्मीद है आपको कि आज बैठक में क्या होगा, किस तरह की चर्चाएं होंगी?
आज की बैठक में सलाह मशवरा होगी, विचार विमर्श होगा और जैसे मैंने कहा कि अब दिसंबर तो आधा चल होणं आवश्यक आहे, ती एक चर्चा होईल. आणि एकूणच आता झाला हा डिसेंबर अर्धा संपला, जानेवारी म्हणजे आपलं आता निवडणुकीचं वर्ष सुरू होईल. पुढच्या वर्षीच्या एप्रिल मे मध्ये निवडणुका या वेळापत्रकानुसार होतील, तर त्याच्या तयारीला आता सगळ्यांनी लागा लागण्याची गरज आहे. आणि बाकीच्यांच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू, त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील ती आम्ही मांडू. बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील.
पण उद्धवजी, आज आज सामना सांगितलं की सत्तावीस घोडे आहेत, परंतु या रथाला सारथी नाहीये, तर चेहरा असणं गरजेचं आहे का चोवीस ला मोदीजींच्या समोर?
शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
नाही, पण नितीश कुमार नितीश कुमार यांच्या समर्थनार्थ पोस्टर लागलेले आहेत.
आपण विचार काय की चेहरा
आत्ताच नितीश जरुरी आहे असं पाटण्यामध्ये पोस्टर्स लागलेले आहेत.
असू दे ना, त्याच्यामध्ये बघा आम्ही एकत्र जे आलेलो आहेत ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने आता काल सुद्धा खासदारांचं निलंबन झालं, काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे. आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी, आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे, देश हा सर्वोच्च आहे, देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे, कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया म्हणून एकत्र आलेलो आहोत.
पण काल तुम्ही अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली, काँग्रेस आणि केजरीवाल
या आघाडीमध्ये या आघाडीमध्ये नवीन मित्रांचं स्वागत,
एक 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 थांबा नाही,
अजूनही
नवीन मित्र.
ऐका ऐका ऐका, आपण एक, अरे ऐका रे एक मिनिट,
उद्धवजी, आपण दोन दिवस आहात इथे.
बघा, कोणीतरी एखादा प्रश्न विचारा तो संपला.
एकाने पहिलं तुमच्यामध्ये एक कोणतरी करा.
केजरीवालांची तुम्ही काल भेट केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत होतं.
की तुमचे जे सारथी आहेत.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
इंडिया
केजरीवाल
मग
आघाडी सोबत आहेत.
आहेत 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 केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत.
महाराष्ट्रातला काँग्रेस समजून घेणार काही?
केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हस्तखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
आज खरं सामनामध्ये अग्रलेख आहे.
आपण आपण पुन्हा
महाराष्ट्रातली म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आप आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही. आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
असं नाहीये.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी,
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता तर शरद यादव होते, तर ते कोण कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे.
शरद यादव होते का?
एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
वंचित बहुजन
सर, तुम्हाला
उद्धवजी,
आघाडीच्या संदर्भात काय
अशी भूमिका
उद्धवजी, याच
भूमिका?
मिळाली तर तुम्ही घ्याल का सर?
अनुषंगाने एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणता
तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली
असं
तुम्ही म्हणता येस
शिवसेना?
आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही, सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल.
येस
मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
नाही, पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही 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 असं असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचंय, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आता सुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव अवयव विकायला काढलेत. म्हणजे असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही.